आहे अजूनपर्यंत तरी आपण त्यांच्याकडे काही मागितलेला नाहीये परंतु आपल्या पदरात येणारे जे काही असेल ते गणपती बाप्पा नक्कीच देईल असा विश्वास कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केलाय नुकत्याच सुरू झालेल्या गणेशोत्सव आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार भुईर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधलाय आपल्या घरातील दहा दिवसीय गणेशोत्सवाला आता तब्बल पंचावन्न वर्ष झाली असून आई वडिलांकडून माझ्यासाठी तसा नवच बोलण्यात आला होता पन्नास वर्षांपेक्षा अधिक वर्षांची ही आमची परंपरा आणि वारसा पुढे नेण्यासाठी आमच्या घरातील आता तिसरी चौथी पिढी सज्ज झाली आहे गणपती बाप्पांच्या आगमनाने वर्षभर असणारा कामाचा ताण नाहीसा होऊन मन प्रसन्न होते देशभरासह आपल्या महाराष्ट्रात हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो एकट्या मुंबईचाच विचार करता गणेशोत्सव काळात त्या ठिकाणी तब्बल नव्वद हजार कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे याचा विचार करता महाराष्ट्राची आर्थिक बाजूही या गणेशोत्सव काळात सांभाळली जाते तर समाजात वाईट विचारांच्या माध्यमातून होणाऱ्या घटना थांबून अशा लोकांना बाप्पाने सद्बुद्धी द्यावी आणि सर्व नागरिकांना सुख समृद्धी लाभो बळीराजासह कामगार आणि कष्टकरी बांधव सुखी होत अशी बाप्पा चरणी आपली प्रार्थना असल्याचं आमदार भोईर यांनी सांगितलं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण गणपती बाप्पाकडे काय मागितलं या पत्रकारांच्या प्रश्नावर उत्तर देताना ते म्हणाले की गणेशाची मी पूर्वीपासून आराधना करतोय अगोदरच गणपती बाप्पावर इतर लाखो भक्तांच्या मागण्यांचा भार असल्यानं आतापर्यंत त्यांच्याकडे मी काहीही मागितलेलं नाही आहे मात्र आपला गणपती बाप्पांवर पूर्ण विश्वास असून जे काही असेल ते गणपती बाप्पा आपल्या पदरात नक्की देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय तर पुढच्या वेळीही आपणच आमदार असावे आणि आमदार म्हणूनच आपल्या हातून बाप्पांची सेवा व्हावी अशी बाप्पा चरणी प्रार्थना करत असल्याचंही आमदार विश्वनाथ गोईर यांनी सांगितलंय यावेळी माजी नगरसेवक प्रभुनाथ वैशा भोईर वैशाली भोईर वैभव भोईर आदी कुटुंबीय उपस्थित होते हा जो गणपती आमचा आहे हा माझ्या हो नवसाचा आहे मला आता पंचावन्न वर्ष झाली तसे गणपतीला सुद्धा पंचावन्न वर्ष झाली पंचावन्न वर्षापासून ह्या बाप्पाची सेवा आमचं कुटुंब करीत आहेत आता दुसरी पिढी तिसरी पिढी चौथी पिढीसुद्धा ह्या हो उत्सवामध्ये म्हणजे आमच्या घरगुती गणेश दर्शनामध्ये सामील होते आणि अनंत चतुर्दशीपर्यंत बाप्पा असतो घरी आ, फार वेळ म्हणजे असं जे आपण वर्षभर कामाचा श ताण असतो किंवा इतर ज्या गोष्टी असतात ते ह्या दहा दिवसामध्ये दहा दिवसामध्ये तर इतर ताण तर भरपूरच असतो म्हणजे गणपती दर्शन कल्याणमधले सर्व करायचं तर ते, ते तो भरपूर हे असतो परंतु तरी पण एक आपल्या घरी बाप्पा आहे आणि मग रात्री आल्यानंतर बाप्पाकडे बघितलं किंवा सकाळी उठल्यानंतर बाप्पाकडे बघितलं तर मन प्रसन्न होतं आणि सर्व कल्याणमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये हा गणेशोत्सव आता साजरा होतो आहे काही ठिकाणी दीड दिवस असतो काही ठिकाणी अडीच दिवस पाच दिवस सात दिवस गौरींबरोबर आणि त्याच्यानंतर अनंत चतुर्दशीला सर्वकडे हा विसर्जन सोहळा होतो तर महाराष्ट्रामध्ये वसुधा जर बघायचं झालं तर हा सण फार मोठ्या प्रमाणात म्हणजे मी परवा दिवशी एका पेपरला आपल्या मीडियामध्ये एका पेपरला हे केलं की फक्त मुंबईमध्ये नव्वद हजार कोटीची उलाढाल ह्या गणेशोत्सवामध्ये झालेली आहे म्हणजे आर्थिक बाजूसुद्धा आपल्या महाराष्ट्राची ह्या गणेशोत्सवामध्ये सांभाळली जाते असं हा बाप्पा आता सगळीकडे विराजमान झालेला आहे मी सर्व आपल्यामार्फत सर्व नागरिकांना बाप्पाकडे विनंती करतो की सर्व नागरिकांना सुख समृद्धी ऐश्वर आणि चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं बलिराजा सुखी व्हावं कामगार कष्टकरी सुखी व्हावं परिसरातील सर्व जनता बाप्पाने सुखी ठेवावी आणि सकारात्मकता यायला पाहिजे माणसाच्या विचारामध्ये नकारात्मक दूर व्हावी ज्या घटना आहेत आपल्याकडे त्या घटना कुठेतरी बाप्पाने त्यांना सुबुद्धी द्यावी आणि सर्वांना सुखी ठेवावं ही बाप्पाच्यानी विनंती करेन आपल्या घरी काय मागितलं अजूनपर्यंत मागितलं नाही कारण बघा माझा बाप्पांवरती पूर्ण विश्वास आहे मी फार पूर्वीपासून बाप्पांची सेवा करत आलेल आहे त्यामुळे मला वाटतं न मागता सुद्धा बाप्पा जे असेल माझ्या पदरात येणारं ते नक्की देईल कारण मी मागत राहिलो महाराष्ट्रातील पूर्ण जनता मागत राहिली तुम्ही पण पत्रकार बंधू काय ना काय मागत असाल तर मग ते सगळ्यांचं बर्डन बापावर नको म्हणून मी अजून काही मागितलं नाही परंतु आता तुम्ही आठवण करून दिले तर मी आता नक्की मागेन की बाबा पुढच्या वेळेला पण मीच आमदार असावं आणि आमदार म्हणून बाप्पाची सेवा माझ्या हातून व्हावी एवढीच मागणी बाप्पाच्यानी करतो